उपराष्ट्रपती पदासाठीची निवडणूक ही आज पार पडते. थोड्याच वेळात मतदानाला सुरुवात होणार आहे. तर निवडणुकीमध्ये बहुमतासाठी 392 इतक्या मतांची गरज आहे. इंडिया आघाडीकडून बी सुदर्शन रेड्डी आणि एनडीएकडून CP Radhakrishnan हे निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. सत्ताधाऱ्यांकडून विजयाचा दावा करण्यात आला आहे. एकट्या भाजपचे लोकसभा आणि राज्यसभा मिळून 340 पेक्षा जास्त खासदार आहेत. तर संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य या निवडणुकीमध्ये मतदान करतील. लोकसभेचे 542 आणि राज्यसभेचे 239 असे मिळून एकूण 781 सदस्य उपराष्ट्रपती पदासाठी मतदान करतील. विजयासाठी 391 मतांची आवश्यकता आहे. आज उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडते. एनडीए विरुद्ध इंडिया आघाडी अशी ही निवडणूक आहे. सत्ताधारी एनडीएकडून विजयाचा विश्वास, विजयाचा दावा व्यक्त करण्यात आलेला आहे. एनडीएकडून CP Radhakrishnan हे उमेदवार आहेत, तर इंडिया आघाडीकडून माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी. ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदानासाठी पोहोचलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदान करतील. ठीक 10 वाजता ते मतदान करतील असं सांगण्यात आलं होतं. आता 9:59 झालेली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदान करतील आणि त्यानंतर ते पंजाबसाठी रवाना होणार आहेत. पंजाबमध्ये झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी ते जातील. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदानासाठी पोहोचलेले आहेत. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. उपराष्ट्रपती पदासाठी मतदानाला सुरुवात अगदी एका मिनिटात होतीये, कारण 10 वाजता ही सुरुवात होणार आहे. आता 9:59 झालेली आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदानासाठी पोहोचलेले आहेत. इंडिया आघाडीकडून बी सुदर्शन रेड्डी माजी न्यायमूर्ती आहेत, ते रिंगणात उतरलेत. तर एनडीएकडून CP Radhakrishnan जे आतापर्यंत आत्ता महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून काम पाहत आहेत, ते उपराष्ट्रपती पदाचे एनडीएचे उमेदवार आहेत. इंडिया आघाडी विरुद्ध एनडीए असा हा थेट सामना होतोय. राष्ट्रपती नेमकं, उपराष्ट्रपती नेमकं कोण होणार याकडे संपूर्ण देशाचं आता लक्ष असणार आहे. इंडिया आघाडी विरुद्ध एनडीए असा हा सामना होतोय. मतदान 10 वाजल्यापासून सुरू होतंय. आता मतदानाला सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदानासाठी पोहोचलेले आहेत. 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे मतदान पार पडेल. 6 वाजता निकाल हाती येईल. त्यामुळं आजच चित्र स्पष्ट होणार आहे की भारताचे नवे उपराष्ट्रपती नेमके कोण, CP Radhakrishnan की बी सुदर्शन रेड्डी, एनडीएचे उमेदवार की इंडिया आघाडीचे उमेदवार, सत्ताधाऱ्यांचे उमेदवार की विरोधकांचे उमेदवार, हे चित्र आज संध्याकाळी 6 वाजता स्पष्ट होणार आहे. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊया. शिवाजी, मतदानाला आता प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मतदानासाठी पोहोचलेत.
अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी मतदानासाठी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत पूरग्रस्त भागातील जे खासदार आहेत ते उपस्थित असणार आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी मतदान करतील आणि मतदान करताना त्यांच्यासोबत एनडीएचे फ्लोअर लीडर्स देखील उपस्थित असणार आहेत आणि ते मतदान पूर्ण केल्यानंतर, त्यांचं मतदानाचं कर्तव्य बजावल्यानंतर पंजाबमधील पूरग्रस्त भागामध्ये भेट देणार आहेत. आणि एनडीएचे उमेदवार असलेले सीपी राधाकृष्णन यांच्यासाठी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संसद भवनामध्ये मतदानासाठी पोहोचलेले आहेत आणि ते मतदान करणार आहेत. त्याचबरोबर दुसरीकडे जर पाहिलं तर इंडिया आघाडीचे देखील काही खासदार मतदानासाठी पोहोचलेले आहेत. मात्र अर्जुन मेघवाल हे जे कायदा मंत्री आहेत त्यांनी, त्याचबरोबर आपण पाहिलं तर किरण रिजिजू, विनोद तावडे यांच्यावरती या संदर्भामध्ये मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि आता आपण हे दृश्य पाहू शकतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी मतदानासाठी संसदेमध्ये पोहोचलेले आहेत. ते आता मतदान करतील. सगळ्यात एनडीएच्या वतीनं सर्वात पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी मतदान करणार आहेत. त्यानंतर एनडीएचे खासदार खास करून जे पूरग्रस्त भागातून येतो, ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, पूर आलेला आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, बाजारपेठा उद्ध्वस्त झालेल्या आहे, अशा परिस्थितीमध्ये अनेक लोकांमध्ये जे आहे भीतीचं वातावरण आहे. या सगळ्या लोकांना आधार देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाबच्या दौऱ्यावरती जाणार आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्या दौऱ्यानंतर काय संवाद साधतात हे महत्वाचं आहे. मात्र आज सगळ्यात महत्वाचं असणार आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदा मतदान करणार आहेत आणि मतदान करून आता हे पंजाबकडे रवाना होणार आहेत. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संसद भवनात पोहोचलेले आहेत. ते मतदानाचा हक्क जो आहे तो बजावणार असल्याचं पाहायला मिळतंय.
खरं शिवाजी, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हे दृश्य सुद्धा आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर प्रेक्षकांना दाखवतो. लाईव्ह दृश्य आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदानासाठी पोहोचले, त्याचे हे दृश्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संसदेमध्ये मतदानासाठी पोहोचलेले आहेत. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही आज पार पडते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सकाळी ठीक 10 वाजता मतदानासाठी पोहोचले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदान केलेलं आहे, ते आता संसदेमधून निघालेले आहेत. इथून पुढचा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा कार्यक्रम नेमका काय असणार आहे, तर आता ते पंजाबच्या भागात जातील. पंजाबमध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाची ते पाहणी करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत त्या नुकसानग्रस्त भागातील काही खासदार सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा पंतप्रधानांसोबत मतदान केलेलं आहे. आणि यानंतर आता पंतप्रधान त्या खासदारांसोबत पंजाबकडे रवाना होतील. पंजाबमध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या सगळ्या भागाची पाहणी करतील. आत्ताची बातमी ही की पंतप्रधान नरेंद्र मोदी सकाळी ठीक 10 वाजता संसदेमध्ये पोहोचले. 10 वाजता मतदानाला सुरुवात झाली. पंतप्रधान मोदींनी मतदान केलं. त्यांच्यासोबत काही खासदार होते, जे खासदार पूरग्रस्त भागातून येतात, पंजाबचा भाग असेल किंवा जिथं अतिवृष्टी झालेली आहे त्या भागातून येतात, त्या खासदारांनी सुद्धा पंतप्रधानांनंतर मतदान केलं. आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ते सर्व खासदार नुकसान झालेल्या भागांची पाहणी करण्यासाठी म्हणून रवाना झालेले आहेत. पंजाबमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, ते नुकसानग्रस्त भागांची पाहणी करणार आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. मतदानासाठी म्हणून आलेले हे सारे खासदार आज उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडते आणि या निवडणुकीसाठी मतदान करण्यासाठी आलेले हे खासदार, मतदानाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे, त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. इंडिया आघाडी विरुद्ध इंडिया आघाडी असा हा सामना असणार आहे एनडीए विरुद्ध इंडिया. एनडीएचे अर्थात सत्ताधाऱ्यांचे उमेदवार आहेत सीपी राधाकृष्णन, तर इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत बी सुदर्शन रेड्डी. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, पंतप्रधानांचं मतदान झालेलं आहे, त्यांच्यासोबत तुम्ही जसं म्हणालात पूरग्रस्त भागातील खासदार सुद्धा होते, त्यांचंही मतदान झालेलं आहे. पंतप्रधान आता पंजाबच्या दौऱ्यासाठी निघालेले आहेत. आता पुन्हा या निवडणुकांविषयी बोलावं लागेल. आणखी काही खासदार मतदानासाठी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या निवडणुकीविषयी थोडं थोडं बोलूया. शिवाजी, काही तांत्रिक कारणे शिवाजी यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, मात्र या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो खासदार हे आता मतदानासाठी संसदेमध्ये पोहोचलेले आहेत. लाईव्ह दृश्यही पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे सुद्धा मतदानासाठी पोहोचलेले आहेत, त्याची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. राजनाथ सिंह यांच्याकडून मतदान केलं जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदान केलेलं आहे. त्यांच्यासोबत पूरग्रस्त भागातील काही खासदार आले होते, त्यांनीही मतदान केलंय. आणि आत्ताच्या क्षणाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे मतदानासाठी पोहोचलेले आहेत. राजनाथ सिंह सुद्धा आता मतदान करतील. तर हे अन्य खासदार जे मतदानासाठी पोहोचलेले आहेत, सर्व खासदार हे मतदानासाठी हळूहळू पोहोचू लागलेत. सर्वात आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचले सकाळी ठीक 10 वाजता. 10 वाजता मतदानाला सुरुवात झाली. 10 वाजता पंतप्रधान मोदी पोहोचले, 10 वाजता त्यांनी मतदान केलं.
दूसरा, पूरा देश ही जानता है कि भारतीय जनता पार्टी इस्तेमाली पार्टी है. पहले इस्तेमाल करो फिर बर्बाद करो, पहले इस्तेमाल करो फिर बर्बाद करो. वही हमारे वाइस प्रेसिडेंट जो खोए हुए हैं उनके साथ भी यही हुआ.
सर अखिलेश जी, उनके पहले कई सहयोगी थे, उन्होंने आज बहिष्कार कर दिया, जैसे अकाली दल हो गया, बीजेडी हो गया, इसको लेकर क्या आप क्या कहेंगे?
अभी भी जीत का नंबर हम लोगों के पक्ष में ही आएगा.
अखिलेश यादव यांनी हा विश्वास बोलून दाखवलेला आहे. नंबर अर्थात आकडेवारी आमच्याच बाजूने येईल, हम लोगों के ही पक्ष में आएगा असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. शिवाजी, आपण बलाबल पाहिलं, आपण आकडेवारी पाहिली, आपण सारं काही पाहिलं, मात्र असं असताना सुद्धा इंडिया आघाडीकडून सुद्धा दावा केला जातोय की आम्ही जिंकू शकतो, काहीतरी चमत्कार होऊ शकतो. उद्धव ठाकरे यांनी सुरुवातीला असं म्हटलेलं होतं की निवडणुकीत काहीही होऊ शकतं. हा विश्वास इंडिया आघाडीकडे कुठून येतोय, काय कारण आहेत त्यामागचे?
खरं तर ही परसेप्शनची लढाई आहे आणि इंडिया आघाडी कुठल्याही परिस्थितीत म्हणू शकत नाही की आमचा पराभव आहे. मात्र आत्ता मगाशी बोलताना संजय राऊत असं म्हटले की एनडीए कडे बहुमत आहे, मात्र भाजपकडे बहुमत नाहीये, भाजपकडे आकडा नाहीये, असं त्यांचं म्हणण्याचा प्रयत्न होता. त्यामुळं ही परसेप्शनची लढाई आहे आणि या लढाईमध्ये खरं तसं जर पाहिलं गेलं आपण तर या लढाईमध्ये खऱ्या अर्थानं बिहार विधानसभा निवडणुकीची प्रेरणी केली जाणार आहे. त्याच्यामध्ये भाजपचं मनोबल जे आहे ते उंचावण्याचा प्रयत्न या सगळ्या कृतीमधून होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुसरं म्हणजे या सगळ्यामध्ये एक मुद्दा असणार आहे तामिळनाडूच्या निवडणुकीमध्ये. तामिळनाडूमध्ये कसं जर पाहिलं तर CP Radhakrishnan जे आहे ते तामिळनाडूमधून येतात, त्यामुळं कुठेतरी स्टॅलिन यांच्यावरती या निमित्ताने एनडीएच्या मतदारांना एनडीएच्या उमेदवाराला मतदान करण्याचा दबाव या ठिकाणी येऊ शकतो. एक त्यांची मनोबल जे आहे किंवा मतांमध्ये कन्फ्युजन जे आहे ते निश्चितपणे भाजपने या ठिकाणी केलं आहे. मात्र इंडिया आघाडीने देखील अशाच पद्धतीने आंध्र प्रदेशमध्ये केल्याचं पाहायला मिळतंय. चंद्राबाबू नायडू यांच्यासमोर जे उमेदवार दिलेले आहेत ते रेड्डी कम्युनिटीतून येतात, त्यामुळे नायडूंना देखील हा प्रश्न होता की आपण कोणाला मतदान करायचं. मात्र नायडूने प्रत्यक्षरित्या CP Radhakrishnan यांची भेट घेतली आणि सांगितलं की मी तुम्हाला मतदान करणार आहे. त्यांनी माध्यमांशी संवादही साधला. नारा लोकेश यांनी देखील या संदर्भात स्पष्टता आणली. दुसरीकडे जर पाहिलं तर जगनमोहन रेड्डी यांनी देखील आता एनडीएचे सूर आळवताना पाहायला मिळत आहे. तर एकंदरीत पाहिलं तर या सगळ्या निवडणुकीमध्ये परसेप्शनची लढाई आहे आणि अनेकांना आगामी विधानसभेच्या निवडणुकींसाठी मतांची पेरणी करायची आहे. त्या दृष्टिकोनातून ही सगळी निवडणूक जी आहे त्या दृष्टिकोनातून या निवडणुकीकडे पाहिलं जात आहे. दुसरीकडे मोदींच्या आतापर्यंत जी कामगिरी पाहिलेली आपण त्याच्यामध्ये नेहमीच मोदी जे आहेत ते सरप्लस राहिलेले आहेत निवडणुकीच्या, म्हणजे साधारणपणे अंदाज बांधला जातो एक आणि निवडणुकीमध्ये आकडा जो आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाला, मोदी लहर आपल्याला पाहायला मिळत असते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये देखील काही मतं जे आहेत खास करून इंडिया आघाडीची ती भाजपसोबत येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, एनडीए सोबत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये CP Radhakrishnan यांचा विजय जवळजवळ निश्चित मानला जात असला तरी या निवडणुकीमध्ये मतांचं जे अंतर आहे त्यानुसार इंडिया आघाडी किती मजबूत आहे, एनडीए किती मजबूत आहे याचं परसेप्शन देशामध्ये जाणार आहे. सध्याचं सरकार हे भाजपचं नाही तर एनडीएचं आहे, त्यामुळं एनडीएचे किती साथीदार भाजपसोबत इंटॅक्ट आहेत किंवा इंडिया आघाडीचे किती साथीदार हे राहुल गांधींसोबत इंटॅक्ट आहेत याचं उत्तर या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे परसेप्शनची लढाई म्हणून पाहावं लागणार आहे आणि या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचे किती खासदार सोबत राहतात, कोणते खासदार एनडीएला मतदान करतात हे देखील हे निवडणूक ठरवणार आहे. त्यामुळे आगामी काळातील परसेप्शनच्या लढाईमध्ये कोण पुढे जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बरं, धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आज पार पडते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मतदान केलेलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे मतदानासाठी पोहोचलेले आहेत. लाईव्ह दृश्यही आपण सगळी संसदेतून पाहतो.